मावळतं वर्ष लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनं चांगलंच गाजलं. एप्रिल महिन्यात झालेल्या लोकसभा निवडणुकीत जिल्ह्यातील लोकसभेच्या 2 जागांवर महाविकास आघाडी आणि महायुतीला संमिश्र यश मिळालं. त्याचवेळी महाराष्ट्रात काँग्रेस आणि इंडिया आघाडीनं चांगलंच यश मिळवलंय. त्यामुळे लोकसभा निवडणुकीनं राज्यातील महाविकास आघाडीनं आत्मविश्वास मिळवून दिला. पण त्यानंतरच्या विधानसभा निवडणुकीत त्या आत्मविश्वासाचा कसलाही उपयोग झाला नाही.
मावळत्या वर्षात प्रामुख्यानं लोकसभा निवडणुका गाजल्या. प्रचंड राजकीय ईर्ष्या पाहायला मिळाली. Kolhapur जिल्ह्यात लोकसभेचे 2 मतदारसंघ आहेत. Kolhapur मतदारसंघातून शिवसेनेचे प्राध्यापक संजय मंडलिक आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे धैर्यशील माने नेतृत्व करत होते. मावळत्या वर्षातील निवडणुकीत हे दोघेजण शिवसेना शिंदे गटाकडून पुन्हा निवडणूक रिंगणामध्ये होते. त्यांना महाविकास आघाडीकडून अनुक्रमे श्रीमंत शाहू महाराज आणि सत्यजित पाटील सरुडकर यांच्याशी सामना करावा लागला. महायुतीनं मंडलिक आणि माने यांच्यासाठी पूर्ण ताकद लावली होती. राज्यातील मंत्र्यांपासून केंद्रीय मंत्री आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचीसुद्धा लोकसभा निवडणूक काळामध्ये सभा झाली. पण Kolhapur लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे उमेदवार श्रीमंत शाहू महाराज विजयी झाले, तर हातकणंगलेमधून धैर्यशील माने यांनी निसटता विजय मिळवून आपलं स्थान कायम ठेवलं. त्यामुळं जिल्ह्यातील लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडी आणि महायुतीला 50-50 असं यश मिळालं. पण त्याचवेळी महाराष्ट्रात मात्र काँग्रेस आणि इंडिया आघाडीची सरस कामगिरी झाली. तर 2019च्या तुलनेत मावळत्या वर्षात झालेल्या लोकसभा निवडणुकीत संपूर्ण देशातही काँग्रेसच्या जागा वाढल्या. त्यामुळं काँग्रेस आणि राज्यातील महाविकास आघाडीचा हुरूप वाढला. पण विधानसभा निवडणुकीत मात्र जनतेनं काँग्रेस आणि महाविकास आघाडीला नाकारलं. त्यामुळं मावळतं वर्ष सर्वच राजकीय पक्षांना जागं करणारं, जमिनीवर आणणारं ठरलं.